नमस्कार, Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला आषाढ स्पेशल गव्हाच्या पिठाच्या गोड कापण्या कशा बनवायच्या आहे ते दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. चला आता आपण झटपट गव्हाच्या पिठाच्या कापण्या कशा बनवायच्या आहे ते बघणार आहोत. गव्हाच्या पिठाच्या कापण्या बनवण्यासाठी इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी मी गूळ किसून घेतलेला आहे, 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर 2 चमचे मी बारीक रवा घेतलेला आहे, 2 चमचे मी हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी 3 चमचे इथं तूप घेतलेलं आहे, गावठी तूप आहे. 2 चमचे मी इथे खसखस घेतलेले आहे. इथे मी बडीशेप घेतलेले आहे बारीक करून आणि वेलची पावडर घेतलेले आहे अर्धा चमचा आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला सर्वात प्रथम आपल्याला गूळ हा विरघळून घ्यायचा आहे. तर मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे, तर 1 वाटी आपल्याला पाणी टाकायचं आहे. हा गूळ आपल्याला एकदम वितळून घ्यायचा आहे फास्ट गॅसवरती. पाक नाही करायचा आपल्याला, हा गूळ वितळून घ्यायचा आहे. हे बघा, मी गूळ वितळून घेतलेला आहे. आता आपल्याला थंड होऊन द्यायचा आहे. तर मी गॅस बंद करते. चला आता आपण कापण्या बनवायला सुरुवात करूया. इथे मी वाडगं घेतलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ हे टाकायचं आहे. त्याच्यानंतर हे मी कडकडीत तुपाचं मोहन टाकायचं आपल्याला, गरम केलेलं आहे हे मोहन टाकायचं आहे. हे बघा, असं चमच्याने हलवून घ्यायचं. हे बघा, असं व्यवस्थित झालेलं आहे एकत्र. तूप आणि गव्हाचं पीठ व्यवस्थित झालेलं आहे एकत्र. आपण हे बघा, असं झालं का समजायचं व्यवस्थित झालेलं आहे. हे बघा, आणि तुपामुळे कापण्या खूप छान लागतात, टेस्ट पण छान लागते.
चला आता आपण हे थंड करून घेतलेलं गुळाचं पाणी हे टाकूया, गाळून घेऊया. हे बघा, थोडंसं पाणी जास्त झालेलं आहे म्हणून मी थोडंसं आपण गव्हाचं पीठ टाकूया. हे बघा, आता आपण याच्यामध्ये हे बेसन पीठ टाकूया. त्याच्यानंतर हा रवा टाकूया. वेलची पावडर टाकूया, बडीशेप टाकूया, छान चव येते बडीशेपने. त्याच्यानंतर हे मीठ टाकूया थोडंसं, मिठामुळे चव चांगली येते. कोणत्याही गोडाच्या पदार्थाला थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे अजून चव वाढते. आता आपण चांगलं एकत्र असं मळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीनं मी मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला 5 ते 7 मिनिट साईडला ठेवून देऊया, कारण रवा टाकलेला आहे ना, म्हणून आपण 5 ते 7 मिनिट साईडला ठेवून देऊया. हे बघा, चांगलं व्यवस्थित पीठ भिजलेलं आहे. आता आपल्याला कापण्या करायच्या आहे. हे बघा, आता आपल्याला असं लाटून घ्यायचं आहे. हे बघा, हे अशा ह्या पद्धतीने एवढं लाटून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यावरती खसखस टाकायची आहे.
असं आपण लाटण्याने असं करून घेऊया, म्हणजे खसखस व्यवस्थित दाबून बसेल या पद्धतीने. दुसऱ्या साईडने पण आपण खसखस लावून घेऊया. आता आपल्या आपण कापण्या करून घेऊया. या पद्धतीने अशा आपण सर्व कापण्या करून घेऊया. हे बघा, आपल्या कापण्या बनवून झालेल्या आहे. आता आपण तेलामध्ये तळून काढूया. तर इकडे मी कढई गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये कापण्या टाकूया. जास्त फास्ट गॅस नाही ठेवायचा, पहिलं तेल गरम करून घ्यायचं चांगलं. आता आपण पलटी करूया. हे बघा, ह्या पद्धतीने झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया ताटामध्ये. हे बघा, छान झालेलं आहे. हे बघा, आता आपण अशा सर्व ह्या सर्व कापण्या याच पद्धतीनं तळून घेऊया. हे बघा, हे बघा, आपल्या सर्व कापण्या तळून झालेल्या आहे. हे बघा, तुम्ही पण बनवून बघा. आषाढ महिना चालू झालेला आहे आणि आषाढ तळावाच लागतो आपल्याला, म्हणून मी हा व्हिडिओ तुम्हाला शेअर केला आहे तुमच्यासाठी खास. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.